हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची तर छान अशी सुरुवात झाली. एक कप चहा घेतला, त्यानंतर मस्त अशी देवाची देवपूजा वगैरे करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये प्रसन्न असं वातावरण झालेलं. परंतु आज होता संडे, तर संडे स्पेशल यांना काहीतरी वेगळं खायचं होतं, तर आमलेट बनवलं आणि त्याच्यासोबत चपाती खाण्यासाठी बनवली. आणि पिल्लूला अंड्याची पोळी खायची नव्हती, म्हणजे आमलेट देखील नाही आणि प्लेन पोळी देखील नव्हती खायची, त्याला आंब्याचा रस खायचा होता. तर सकाळपासून माझं म्हणजे यांना हे खायचं त्याला ते खायचं याच्यामध्येच खूप जास्त लेट झाला आणि व्हिडिओला आज म्हणजे विशेष असा म्हणजे विषय देखील नव्हता. आणि मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, पिल्लूला जेवायला दिलं, मी देखील जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मी दुपारी छान असं फ्रीज क्लीन वगैरे करणार होती, परंतु कामं पटपट आवरली आणि त्यानंतर थोडा वेळ व्हिडिओ वगैरे एडिट केला आणि पुन्हा मला यांच्यासोबत बाहेर जायचं होतं, म्हणजे भाजीपाला वगैरे घेण्यासाठी. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की कुठल्याही प्रकारची भाजी माझ्याकडे नाही, तर त्याच्यामुळं मग मी यांच्यासोबत गेली होती भाजीपाला घेण्यासाठी. आणि तिकडं गेल्यानंतर पाऊस बऱ्यापैकी आलेला आणि खूप जास्त गोंधळ झाला, यायला लेट झालं. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि आजच्या स्वयंपाकामध्ये म्हणजे रात्रीचं जेवण हटून अशी आंबट चुक्याची भाजी आणि भाकरी बनवल्या होत्या. तर आज मी काही व्हिडिओ मोठा वगैरे शूट केलेला नाही आणि हा जो व्हिडिओ आहे तो संडेचा आहे, म्हणजे नाहीतर तुम्ही म्हणाल हा व्हिडिओ उद्या येईल सोमवारी आणि तुम्ही म्हणाल सोमवारी हिने अंड्याच्या पोळ्या बनवल्या का, परंतु तसं काहीही नाही. क्लिनिंग डस्टिंग सर्व काही करून घेतलं होतं आणि आज मी आराम देखील केलेला आहे. तर ही जी झाडं आहेत ना ती आता म्हणजे थोडी थोडी ग्रो व्हायला लागलेत, पण मनी प्लांट पूर्णपणे गेलेला आहे. आणि घरातली सर्व काही कामं आवरल्यानंतर मग मी माझी जी काही व्हिडिओची कामं आहेत ती केली आणि दुपारी यांच्यासोबत बाहेर गेले, तर त्याच्यामुळे मोठा व्हिडिओ काही मी शूट वगैरे केलेला नाही. परंतु आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.